भरूच शकत नाही.
बरोबर आहे, त्यांचं म्हणणं आहे.
तर मला पण तेच म्हणायचं आहे.
नाही नाही, तो कसा आहे,
नाही नाही, प्रोसेस नका. माझं म्हणणं काय बघा, तुम्ही प्रोसेस, तुम्ही तुमचा विचार करताय, मी
की तुमच्यासाठी विचार करता तुम्ही, आम्हाला इझी हे होते तर आम्ही
आम्हाला
मी आमचा विचार
करतो.
इथे हा
करतोय,
नाही, कन्झ्युमर कन्झ्युमरला तो ऑप्शन आहे. कन्झ्युमर
बरोबर ना?
काम तुमचं
कन्झ्युमर बरोबर.
हे तुम्हाला
आहे, एम एस ई ला पैसे टोल हे तुम्ही पहिले चेक करायचं, नंतर कटिंग करायची.
हो.
दुसरी गोष्ट, नाही नाही दुसरी गोष्ट, आम्ही जर महावितरणला बिल भरलेलं आहे तर तुम्ही हे डिनाय नाही करू शकत की महावितरणला तुम्ही भरायचं नाही.
तर आठ्याच्या आता चेक करून कट करून.
आणि तुम्हाला जर ती माहिती पडत नाहीये, तुमचं काम आहे की तुम्ही महावितरणशी क्रॉस व्हेरीफाय करा आणि त्यांच्याकडून ते क्रॉस व्हेरीफाय करून समोरच्या कन्झ्युमरची लाईट कापा.
हां
दुसरी गोष्ट, तुमच्यामुळे पाच तास या गरमीमध्ये माणूस विदाऊट लाईट, तुम्ही भरून दिली का? त्याचं कॉम्पन्सेशन काय दिलं ते सांगा. चला बाकी मरू दे. तुम्ही पाच तास जे लोकांना अंधारात ठेवलं त्याचं कॉम्पन्सेशन काय दिलं? आणि हे मी आज पहिल्यांदा नाही बोलत, तुम्हाला माहिती आहे तर तुम्ही आठवून बघा, याच्या आधी अविनाश पाटील साहेबांनी सगळे आपण बसलो होतो,
हम्म.
हां
हीच गोष्ट सहा महिन्यापूर्वी झाली, तेव्हा आम्ही तुमच्या लक्षात आणून दिली की ही त्रुटी आहे, ही तुम्ही दूर करा. तेव्हा तुम्ही आम्हाला सांगितलं की आम्ही ही त्रुटी दूर करतो म्हणून.
त्याच्यापुढे होणार नाही बोलले होते आम्ही त्याच्यावर बसलो होतो आम्ही.
आणि त्याच्यानंतर सुद्धा जर आज हीच प्रोसेस चालू आहे
ह्याच मीटर
सेम सेम मीटर.
सेम, तुम्ही पाहिजे तर अविनाश पाटलांना विचारा, आपल्या कोटेकर साहेबांना विचारा, सहा महिने झाले.
अविनाश आहे काय? अविनाश आहे काय?
सहा महिन्यापूर्वी हीच गोष्ट आम्ही इथे येऊन बोललो, तेव्हा अधिकारी उपस्थित होते, त्यांनी सांगितलं याच्या पुढे असं होणार नाही, महावितरणकडे जर कोणी पेमेंट करतंय आम्ही क्रॉस व्हेरीफाय करण्याची काळजी करू.
नाही बोलतो, मी बोलतो.
तुम्ही गा भरणाऱ्या ड्रायव्हरला त्रास काय त्याचा?
याचा अर्थ जो माणूस दर तारखेला बिल भरतोय तुम्ही त्रास देताय ना त्याला, म्हणजे तुम्हाला ते दोनशे दहा रुपये रिकनेक्शनचे पाहिजेत का?
हां, वसुली वसुली चालले, बाकी काही नाही.
तुम्हाला दोनशे आज साडेचार लाख लोक दिव्यात राहतात, साडेचार लाख लोकांपैकी जर समजा पंचवीस टक्के लोक जर महावितरणला बिल भरतायत तर ते त्यांचे दोनशे दोनशे दहा रुपये जमा करायचे आहेत का तुम्हाला? एवढी भीक लागली आहे का?
भीक लागला म्हणून चाललंय ते, रान करायला चाललंय त्यांचे.
अविनाश कुठे आहे अविनाश?
गपचूप जायचं, गपचूप कापून यायचं,
इकडे.
गा- भाऊ गाव गा- गावडे म्हणतो ते पॉईंट बरोबर आहे.
बरोबर आहे.
डिस्कनेक्शनचा तुम्हाला अधिकार आहे. तुम्ही तुम्ही पेमेंट भरल्यानंतर लिगल कारवाई करू शकता ना त्याच्यावर.
अधिकारच नाही. हां,
सुरक्षा अनामत वगैरे घेतलेली असते ना.
आता पण तिकडे आपल्या सो आमच्या सोसायटीमध्ये लाईट कट करायला आलेले आहेत, सील मारायला आलेले आहेत.
हां.
एक नंबर एफ विंगचा एक नंबर रूम आहे त्यांचा खाली करायला, म्हणजे सील मारा म्हणजे लाईट नाही भरले म्हणून का काहीतरी. पण तिथे ते एकटेच आहेत.
अच्छा.
जे कट करणारे आले ते एकटीच व्यक्ती आहे, बाकी कोण आहे? जो मालक आहे तो तर पाहिजे ना कमीत कमी.
मी यांना कॉल केला, यांनी मला सांगितलं महावितरणला तुम्ही बिल का भरता, तुम्हाला लाईट आम्ही देतो, तुम्हाला सगळं आम्ही पुरवतो, तुम्ही ठेका थोडी घेतलाय, नका करू उद्यापासून, नका, आमच्या गरज नाही आम्हाला, आमचा विरोध होता, आमचा विरोध आहे म्हणून आम्ही महावितरणला पेमेंट करतो. ही कुठली भाषा आहे?
ते मीटर पण चोरून बदली केली. सोसायटी परमिशन घेतली नाही, काही नाही.
ही भाषा कुठली आहे?
तो बाबाचा राज चाललाय का?
एक जबाबदार अधिकारी अशी भाषा वापरू शकतो का?
दोन्ही मीटर कापता, नवीन मीटर लावताय.
नाही, ते तसं नाही बोलायला पाहिजे.
आज रिटर्न मध्ये ते पाहिजे की तुम्ही जे मला व्हॉट्स याच्यावरती कॉलिंगवरती बोलले की महावितरणला पेमेंट करायचं नाही, लाईट आम्ही देतो, तुम्ही आम्हाला.
हा,
एक मिनिट मिस्टर रेड्डी, मी एकदम सामोपचाराच्या भाषेने बोलतोय बघा, मला त्या लायकीवरती यायला लावू नका.
हां.
मी फक्त इतकंच सांगतो की तुमच्या त्या बोलण्यामुळे फक्त मी इथपर्यंत आलो. जी भाषा तुम्ही वापरली, एक तर तुम्ही आमच्यावरती टोरेंट लादली, शासनाने लादली, इथल्या पुढाऱ्यांनी लादली, आम्हाला नको होती. तर त्याच्यानंतर तुम्ही जर अशी अरेरावीची भाषा करताय की तुम्हाला पैसे भरले, साहेब तुम्ही तर इथे खूप वर्षापासून आहात, टोरेंटचं इथे सर्व्हिस आहे का पूर्ण पॉवर टोरेंट करते? बिलिंग कोण करते इथे?
बिलिंग तर एम एस बी सरकारच आहे.
बरोबर, तुमच्या या अधिकाऱ्याला माहिती आहे का विचारा,
Billing billing M S C D C
यांना सांगा, तुम्हाला माहिती आहे ही गोष्ट?
M S C D C
तुम्ही मला कसे बोललात की टोरेंट पॉवर विकत घेण्यापासून बिलिंग पर्यंतचे सगळे प्रोसेस टोरेंट करते म्हणून?
आता याच्यामध्ये काय
ते बोलतो एम भरलेच का बोलतात, हे मोठा प्रश्न आहे.
तुम्ही हा बघा
तर तुमचं आम्हाला चेक करायचं कुठं भरले ते आम्ही.
इथे कस्टमरला धमकावून तुम्ही आता हे वसुली चालू केली.
मग
साहेब, मी काय बोलतो, आम्ही आम्ही एका पक्षाचे पदाधिकारी आहोत.
हो गावडे साहेब.
हे जेव्हा आम्ही तुम्हाला सांगतो तेव्हा तुम्ही आम्हाला सांगणार की मी माणूस पाठवतो, लगेच माणूस पाठवतो.
अगं इथे आमच्यावरती आली म्हणून समजलं, तर तुम्ही सामान्य माणसाला इथे वसुली करा हे करा असं. गावडे.
माझं म्हणणं आहे, सामान्य माणूस आला तर त्याला कसं, सामान्य माणसाला म्हणजे कुत्रा समजतात का इथे?
मग
कुत्रा
नाही नाही, असं असं
कसं
आहे साहेब, विचारा अविनाश पाटील साहेब, तुम्ही सांगा, तुमच्या समोर रेकॉर्डिंग पाठवली मी तुम्हाला.
सा- सा- सा-
एक सामान्य बाई तुमच्या समोर येऊन बसते, तुमचा अधिकारी तिला हडतुरच्या भाषेमध्ये बोलतो, हे एक्सपेक्टेड आहे का?
नाही, असं कोण कोणीही असो, असं बोलणं ते बरोबर नाही. कोणीही असो, नाही नाही, बरोबर
नाही. आमचं म्हणणं तेच आहे, we are in service industry, आपल्याला समोरच्याशी सौजन्यानेच वागायला पाहिजे.
बरोबर
जर तुम्ही समोरच्या कंझ्युमरचं म्हणणं ऐकून घेणार नाही आहात, मग तुम्हाला बसवले कशाला तिथे? काय उपयोग आहे तुमचा तिथे? आणि वरून तुम्ही आम्हाला सांगणार का कायदा आम्हाला आणि नियम आम्हाला माहिती नाही पाहिजे, तुम्हाला माहित पाहिजे. आम्हाला आमचे नियम माहिती आहेत कंझ्युमरला, आम्हाला हे माहिती आहे की कुठे पैसे भरायचे कुठे नाही भरायचे.
हा
आज आम्ही जाहीर करणार, आम्हाला स्वतः सांगितलं राजूदादांनी की तुम्ही जाहीर करा, सगळ्यांनी महावितरणला पेमेंट करायचं. आमचा प्रॉब्लेम नाहीये, तुमचा प्रॉब्लेम तुम्ही सॉर्ट आउट करा महावितरण बरोबर बसून. आम्ही का सॉर्ट आउट करायचा?
बरोबर आहे.
तुम्ही कंझ्युमरला शिकवणार का कुठे जायचं कुठे नाही जायचं?
हे बरोबर नाही. हे फर्स्ट टाइम जर जर झालं होतं तर त्याच वेळेला ते आपल्याला रिझॉल्व्ह करायला पाहिजे. काही गोष्टी लक्षात आणून दिल्यानंतर ती चूक दुरुस्त नाही केली, ही
आमचं हेच म्हणणं.
आम आमचं म्हणणं तेच आहे ना.
आणखी मोठी चूक आहे. हां,
आम्ही बघा आज पाटील साहेब तुम्ही तर बघता, आम्ही अननेसेसरी कधी आरडाओरडा केलाय का?
कसं आहे
आम्ही पहिल्यांदा चूक झाली तर आम्ही येऊन सांगितलंय बाबा हे चुकतंय, ही प्रोसेस चुकते, याच्यात तुम्ही बदल करा.
सांगितलंय, बरोबर.
त्याच्यानंतरही जर समजा तुमच्या त्या चुका होत आहेत रिपीटेडली, मग कुठेतरी तर आम्हाला बोलणं भागच आहे ना.
हम्म.
कारण आज माझ्याबरोबर हे पुन्हा घडलं म्हणून मला हे समजलं.
नाही, अशा किती लोकांच्या बद्दल चार लाख
असं चार लाख लोक
भरपूर
लोक.
हे आपल्याकडे आलं तेव्हा समजलं ना.
आज तुम्हाला सांगू का मी काय बोलतो, तुम्ही तुम्ही एवढं डिस्कनेक्शनचं बोलता ना, तुमच्याकडे डिस्कनेक्शन विभाग आहे ना, दिव्यामध्ये आता जेवढी कामं चालू आहेत, मी किती तुम्हाला बांधकामं दाखवू जिथे मीटर नाही आहेत पण लाईट चालू आहे,
ज्यावेळेला आपल्यावर आलं तेव्हा कळतंय.
मग काय कारवाई करता?
किती कारवाई केली तुम्ही सांगा मला. तुम्हाला मी आता दाखवतो जिथे बांधकामं चालू आहेत, अशी ठिकाणं ज्यांची बांधकामं झालेली आहेत तिथे मीटर नाही आहेत, दहा दहा रूमचे मीटर नाही आहेत, पन्नास पन्नास रूमला मीटर नाही आहेत, एका लाईनवर चालवत आहेत. किती कारवाई केली तुम्ही सांगा?
ते कट करत दिसत नाही तुम्हाला.
कारवाई कशी करतील? थांब, कारवाई कशी? तुमची सेटलमेंट आहे का?
हा, साहजिकच आहे.
हा, असेल ना, ते विचारलं दिसतंय ना.
सांगा ना.
त्याशिवाय काय होत नाही.
ते त्यांना घराबाहेर दिसत नाही. सर्वसामान्य तुम्हाला एक मीटर बरोबर दिसतो कोपऱ्यात असलेला, नाही भरला तो. ते काय कट करा?
मग का ऐकायला
आहे जबाबदार करा ना मग.
दर महिन्याला भरणारा माणूस एक महिन्याचा चुकला ना तरी पण कट करतात.
तुमचे शब्द होते की तुम्ही तुम्हाला समजायला पाहिजे की तुम्ही टोरेंटला पेमेंट करायचं, टोरेंटची लाईट वापरता, टोरेंटची लाईट वापरतो ना, ठीक आहे, मला लिहून द्या, मी टोरेंटची लाईट, तुम्ही टोरेंटची लाईट वापरता, महावितरणचा संबंध नाही, मी तुम्हाला अजिबात काही बोलत नाही, मी माझा फॉलोअप घेईन ना, तुमचा काय आहे माझा संबंध? आणि माझा वाद आहे ना तो त्या खुर्चीशी आहे, ज्या खुर्चीवरती जो माणूस बसलाय मी त्याला विचारणार, माझा तुमच्याशी वैयक्तिक काही वाद नाही.
ते ठीक आहे.
एवढा दावा.
मग आम्ही आम्ही कुणाला सांगायचे, कसं सांगायचे त्या गोष्टी?
आपण कन्झ्युमर आहोत, आपण बांबू घ्यायचे फक्त, देऊ नाही शकत आपण,
हो, कमीत कमी यांनी कट करताना तरी विचार तरी तुम्ही दाखवू शकतो, बाबा मी भरलंय बिल.
हा, तेवढा तर विचार, मला पण तेच म्हणायचं आहे.
आपण फक्त बांबू घेऊ शकतो आपल्याकडे.
पण एका माणूस थोडा झाला, तुम्ही विचारायचं पाहिजे भरलेस का म्हणून.
असे मागणी रास्त आहे ना की
जा.
बरोबरच आहे ना.
की डिस्को महाडिस्कॉमला पैसे भरायचे अथॉरिटीच आहे ना.
आम्ही आम्ही लोकांना आवाहन करू, बॅनर लावू स्टेशनला, लेटर लावू यांचं काय टेन्शन काय.
मी उद्यापासून बॅनर लावणार आहे, तुम्ही फक्त मला द्या, मी बाकी उद्यापासून बॅनर लावतो. आता पण तुमचा किती त्रास होतो तो तुम्ही बघा.
आता आता गावडे साहेब,
त्याच्यानंतर पुढे आपण
नाही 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 असं नाही.
हो गावडे साहेब.
ठीक आहे, मग एक काम करा, दिलगिरीचं पत्र द्या की मी जे पण त्या दिवशी बोललो हे मी अनावधानाने अपुऱ्या माहितीच्या आधारावरती बोललो, याबद्दल मी माफी मागतो आणि लिहून द्या.
किंवा मी मला विषय समजला नाही म्हणून मी.
विषय समजला नाही मला लिहून द्या. दोन्हीपैकी एक घेऊन जाणार, तुम्ही ठरवा काय द्यायचं.
हा, कळून देणार लोकांना दिवसाला किती कट करतात ते.
फंडामेंटली सांगतो, सामान्य माणसाशी कसं बोलतात इथले अधिकारी, मी सर्व अधिकारी नाही बोलत.
हो.
अविनाश पाटलांसारखे, कोठेकर साहेबांसारखे सौम्य चांगल्या पद्धतीने, अगदी किती रागात आलेला माणूस असेल तर त्याला शांत करण्याची कॅपॅसिटी ठेवणारी माणसं आहेत तुमच्याकडे. पण तुमच्याकडे काही असे अधिकारी पण आहेत ज्यांना त्या खुर्चीचा माज आहे, माज. त्यांना असं वाटतं की आपण या खुर्चीवर बसलो म्हणजे आपण बाप आहे,
आणि ही सेवा आहे तुमची.
हा, तर आमच्याकडे बघायला वाटायचं मला कसं वागायला पाहिजे.
आणि त्यांचा माज कसा उतरवायचा हेही आम्हाला माहित आहे.
तिथे ती प्रोव्हिजन आहे, कन्झ्युमरला चॉईस आहे, कन्झ्युमर तिथे कुठे भरायचं कन्झ्युमरचा चॉईस आहे.
सेव्ह करणं तुमचं काम आहे गोष्टी.
तुम्ही एखाद्या प्रतिष्ठित माणूस असतो जो आपल्या इज्जतीला घाबरतो, त्याचा तुम्ही मीटर कट केला, तो त्याला लाज वाटणार नाही?
हो ना.
मग
लायकी काढताय तुम्ही त्याची,
मग
बरोबर का नाही?
नाही, बरोबर आहे. असं म्हणजे नाही व्हायला पाहिजे, कोणासोबतच नाही व्हायला पाहिजे.
डिस्कनेक्ट करताना तरी किमान दहा वेळा विचार करा.
कोणी छोटा कोणी छोटा असो, मोठा असो, असं असं नाही की कुणाकडे
हं.
तुम्ही दाखवता हो.
कोण ऐकणार नाही.
प्रत्येक सर्वसामान्य माणसाला,
चार माणसात इज्जत जाते ना त्याची.
हां,
प्रत्येक कॉमन माणसाला त्याची स्वतःची एक डिग्निटी असते आणि त्याचा तो आत्मसन्मान दुखावण्याचा कोणालाही अधिकार नाही.
ते असते.
मग तो मग तो मोठ्यात मोठा वरती असू दे किंवा एक सामान्य माणूस, कारण तो सामान्य माणूस त्याच्या हक्काचं कमवतो, खातो आणि तुमचं बिल भरतो.
लोक फोडायला क्षमता बिल भरत आहेत तुमची पगार सोबत बिल येत आहेत.
नियम सगळ्यांना.
बस, माझं इतकंच म्हणणं.
नाही, आता तू ऐकून घेतलं ना, पण सामान्य माणूस काय करणार? तो ऐकून घेतो ना बिचारा.
बरं बरं झालं की नाही नाही
अरे चालतात त्यांना
हा
दाखवतो ना ऑनलाईन तो बिचारा.
नाही नाही नशीब नशीब तुमचं.
आपण आतमध्ये तरी आता ते लोक उभे पण नाही करत त्यावेळेला.
यांची वरती रेकॉर्डिंग आहे ना यांची, यांचा टोन काय आहे
तेच बोलतोय ना, मग सामान्य माणूस काय करणार बिचारा?
साहेब? तरी काल ॲक्च्युली टोरेंट पॉवर प्रशासनाकडून आम्हाला असं सांगण्यात आलं होतं, टोरेंटचे एक अधिकारी आहेत विनय रेड्डी, यांच्याकडून असं सांगण्यात आलं होतं की जे आता या दिव्यातले कन्झ्युमर बिल भरतात ते जर महावितरणला बिल भरत असतील तर त्यांनी ते महावितरणला भरायचं नाही, त्यांनी ते टोरेंट पॉवरला भरायला पाहिजे. कारण महावितरणकडे बिल भरल्याच्या नंतरसुद्धा टोरेंट पॉवर जे आहे ते लाईट कट करत होते. म्हणजे अशी गोष्ट होत होते की दहा तारखेला बिल भरलं आहे तरी टोरेंट पॉवरकडे याची नोंद नाही आहे की महावितरणला लोकांनी बिलं भरलेली आहेत आणि महावितरणची जी बिलं आहेत त्याचं कनेक्शन टोरेंट पॉवर कट करत होती. त्या संदर्भामध्ये आज आम्ही यांना इथे जाब विचारायला आलो होतो की जर महावितरणला पेमेंट केलेलं आहे तर तुम्ही कोणत्या बेसवरती लोकांचं कनेक्शन कट करू शकता. जे अधिकारी इतके अरेरावीने त्या दिवशी बोलत होते ते आज एकदम शांत होते. त्यांनी आम्हाला सांगितलं, त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं की नाही, जर एखाद्याला महावितरणला बिल भरायचं असेल तर ते नक्कीच भरू शकतात. त्यांनी आम्हाला सांगितलं की त्यांच्याकडून आम्हाला जबाब येण्यासाठी उशीर होतो, त्यामुळे जर त्यांनी टोरेंटला बिल भरलं तर लोकांना हा त्रास होणार नाही. तर याच्यावरती आम्ही त्यांना उत्तर दिलेलं आहे की बाबा जर लोकांना ऑप्शन आहे की महावितरणला बिल भरायचं आहे तर तो लोकांनी ऑप्शन नाही ठरवायचा आहे, तुम्ही ते महावितरणबरोबर करायला पाहिजे की महावितरणला सांगायला पाहिजे की जर तुमच्याकडे जर एखादा कन्झ्युमर पेमेंट करतोय तर तुम्ही त्याची माहिती टोरेंटला द्यावी आणि भविष्यात पुन्हा ग्राहकांना हा प्रॉब्लेम होऊ नये याची काळजी टोरेंट पॉवरने घ्यायला पाहिजे. तर त्याच्यावरती आज अधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वस्त केलेलं आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही तुम्हाला याचं जे लेखी उत्तर आहे हे सुद्धा आम्ही तुम्हाला देतो. आज त्यांचे अधिकारी इथे नव्हते जे ह्या सगळ्या गोष्टी लेखी परमिशन देणार आहेत, पण सोमवारी त्या गोष्टीचं ते उत्तर देणार आहेत. सन्मान्य राजूदादांनी काल याच्याबद्दल आम्हाला कडक शब्दामध्ये सांगितलं होतं की तुम्ही जाऊन जाब विचारा. आज विचारला आम्ही त्यांना तर त्यांनी याचं लेखी उत्तर जे आहे ते आम्हाला देण्याचं मान्य केलं. सोमवारी ते त्याचं लेखी उत्तर आम्हाला देतील. मीही लोकांना आवाहन करेन की जर समजा तुम्ही बिल भरत असाल तर मुद्दाम म्हणून मी सांगतो की तुम्ही महावितरणला बिल भरा, जेणेकरून यांची जी प्रोसेस आहे ते आपोआप ते सुधरवून घेतील. आणि महावितरणला पेमेंट केल्याच्या नंतर तुमची जर लाईट कट होत असेल तर तुम्ही तुमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कुठल्याही जवळच्या कार्यालयामध्ये किंवा आमच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधा आणि त्याच्यानंतर पुन्हा यांना तो जाब विचारायचा आहे तो एक शेवटचा धक्का आम्ही नक्कीच देऊ.